श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील हा जो पंधरवाडा असतो तो पूर्वजांना समर्पित असतो, म्हणजे पितृपक्षाचा काळ असतो. या काळामध्ये श्राद्ध तर्पण करण्याला खूप म्हणजे महत्त्व आहे आणि आपल्याला बघा आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत म्हणून आपल्याला त्यांच्या सेवा या 15 दिवसाच्या काळामध्ये करायच्याच आहेत. कारण की पितृपक्षाचा काळ हा आपल्या मृत पूर्वजांच्या आत्म्यांना आदराने श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आहे बघा. कारण की या काळात जर आपण आपल्या पितरांना अन्न जल अर्पण केले तर त्यांना शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वादाने आपल्या घरात नक्कीच सुख समृद्धी येते. हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे बघा. मग आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे जेणेकरून आपली समजा कुठे कुटुंबात जर समस्या असतील, पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या घरामध्ये 2 ठिकाणी दही भात ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या जीवनातील पितृदोष हा नक्कीच दूर होईल बघा. तसेच आता हा पितृपक्षाचा काळ चालू आहे बघा. या काळात नवीन गोष्टी काहीच करायच्या नाहीत. अगदी तुम्ही म्हणताल साधी चप्पल देखील आपल्याला नवीन घ्यायची नाही या पितृपक्षाच्या काळामध्ये. थोडक्यात बघा, एक आपण कसं सुतक वगैरे असल्यानंतर नवीन काही गोष्टी करत नाहीत, तसं हा एक म्हणजे पितरांसाठीच आहे. मग आपल्याला कुठेतरी आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळावी यासाठीचा हा काळ आहे. मग आपल्याला त्यांची सेवा करायची आहे, त्यामुळे या गोष्टी करायच्या नाहीत आपल्याला. मग अगदी बघा छोट्या छोट्या गोष्टी असतील, अगदी नेलपेंटपासून आपली या गोष्टी देखील आपल्याला खरेदी करायच्या नाहीत. आणि आपल्याला यामध्ये बघा, जर समजा आता तुम्हाला तुमच्या पूर्वजांची श्राद्धाची तिथी माहिती नसेल तर तुम्ही सर्व पित्रे अमावस्याला त्यांना जीव घालू शकता, किंवा मग ब्राह्मणांना जरी तुम्ही शिदा दिला तरी देखील आपण आपल्या पितरांना जीव घातल्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते बघा. कारण की या पितृपक्षाचा काळामध्ये महत्त्वच तितकं आहे. श्राद्ध, तर्पण, पिंडदान, ब्राह्मण भोजन, दान धर्माचे खूप महत्त्व आहे. यानं बघा आपल्या कुटुंबात आशीर्वाद मिळतील, सुख समाधान समृद्धी नांदेल. अगदी बघा आपल्या जीवनातील छोट्यातली छोटी समस्या देखील नक्कीच दूर होईल. आपण म्हणतोत ना, आपल्याला जर थोरा मोठ्यांचे आशीर्वाद असतील, आपल्या डोक्यावर हात असेल तर जीवनामध्ये अशक्य काहीच नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा हे आवर्जून करायच्या आहेत, म्हणजे करायच्याच आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, ह्या उपायासाठीच आपल्याला थोडासा जो भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही.
अगदी बघा 2 वाट्या भात होईल किंवा 1 वाटी झाला तरी चालेल. छोटे छोटे तुम्ही कागदावरती किंवा द्रोणमध्ये घेतला तरी देखील चालेल. बघा आपल्याला आता हा भात शिजवल्यानंतर आपल्याला त्यावरती दही घ्यायचं आहे आणि दह्यावरती आपल्याला परत थोडेसे दोन्हीही दोन भात आपण दोन पात्रावरती काढून घ्यायचे. त्यावरती आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा सर्व आपण कृती करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. बघा मग आता बघा घरात दक्षिण दिशेला तुम्ही हा जो भात आहे तो ठेवायचा आहे. आणि आपल्याला आता समजा बघा पहिल्या काळामध्ये कसं होतं, एकच रूम असायची, म्हणजे ते आपलं खूप मोठा एक महल होता आपल्यासाठी. आता कसं झालंय, आता प्रत्येक व्यक्तीसाठी एक खोली आहे. मग काय करायचं आहे बघा, आपल्याला प्रत्येक रूममध्ये दक्षिण दिशेला हा जो भात आहे तो ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा जो भात आहे तो ठेवायचा आहे. आणि आपल्या गॅलरीमध्ये समजा तुमच्या घराला गॅलरी नसेल तर तुम्ही दारात जरी समजा पटांगण असेल तुमच्याकडे तर तुम्ही दारात दक्षिण दिशेला हा भात ठेवला तरी देखील चालेल. आपल्याला हा भात ठेवायचा आहे आणि जेव्हा आपण बाहेर ठेवू हा भात त्यावेळेस आपल्याला तो भात ठेवताना एक तांब्या भरून पाणी देखील अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. अगदी बघा आपल्याला तो भात ठेवताना खाली बसा, मांडी घालून बसा आणि ओम पितृदेवाय नमः म्हणा किंवा मग तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे नावं माहिती असतील तर त्यांचं स्मरण करा. आमचं कुठे जर चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती नक्कीच असू द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. माझ्याकडनं होईल तशी मी नक्कीच तुमची सेवा करते, तुम्ही आमच्या नक्कीच आठवणीत आहात, तुम्ही आपल्याला अशी त्यांच्याकडे क्षमा याचना करायची आहे. कारण की बघा त्यांचा आशीर्वाद असेल ना तर आपण जीवनामध्ये पाठीमागं राहतच नाहीत, आपली प्रगती होणारच. कारण की बघा आणि त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. किंवा मग आता समजा तुम्हाला दारात ठेवणं शक्य नाही झाला भात तर हा दही भात तुम्ही कुत्र्याला जरी खाऊ घातला का तरी देखील चालेल. 15 दिवसामध्ये कोणत्याही एक दिवशी हा जो उपाय आहे तो नक्कीच करा. आता आपण घरामध्ये जो समजा आता तुम्ही 2 ठिकाणी ठेवला असेल, घरात 2 रूम असतील, 3 असतील, 4 असतील, मग तो हा भात दिवसभर एक रात्रभर तसाच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी हा भात वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. वाहत्या पाण्यात प्रवाहित करून देणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या गच्चीवर ठेवा, खिडकीत ठेवा, कुठेही ठेवा, तिथे कावळे येऊन खाऊन जातील. बघा आपल्या 2 उपायाबरोबर आपले 3 उपाय होतात. आणि कसं आहे बघा, या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात ना दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरती येतात. मग ते कोणाच्या रूपामध्ये येतील हे आपल्याला माहीत नसतं. मग कुत्र्याने खाल्ला काय, कावळ्याने खाल्ला काय, आपली पूर्वजांची सेवा ही आपल्याकडून होतच आहे आणि ती आपल्याला करायचीच आहे.
म्हणून बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा उपाय जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.